नमस्कार, आपण पाहत आहात तरुण भारत. मंडळी, थोड्या दिवसात आपल्या निवडणुका चालू होणार, मग राजकारणाविषयी असंख्य प्रश्न आपल्या मनात आहेत. सध्या तरी आरक्षण सोडतचा विषय चालू आहे. तर मंडळी, आरक्षण सोडत म्हणजे काय हो? तर आरक्षण सोडत म्हणजे जागा वाटप. मंडळी, कल्पना करा, आपल्या शाळेत एक मोठा वार्षिक खेळ आहे. या खेळात भाग घेण्यासाठी खूप साऱ्या जागा आहेत, पण या जागा सगळ्यांना समान पद्धतीने मिळाव्यात म्हणून आपण एक खास नियम बनवतो. पहिला नियम, खास जागा वेगळ्या ठेवणं. या मोठ्या खेळात काही जागा अशा लोकांसाठी वेगळ्या काढून ठेवल्या जातात ज्यांना जास्त संधी मिळालेली नाहीये. उदाहरण घेऊयात आपण. समजा शामू नावाचा एक गट आहे, त्यांना आपण खास खेळाडू म्हणून 5 जागा देऊ. राणी नावाचा एक गट आहे, त्यांना आपण हुशार खेळाडू म्हणून 4 जागा देऊ. आणि स्त्रियांसाठी म्हणजेच मुलींसाठी काही जागा वेगळ्या ठेवू, जेणेकरून त्यांनाही खेळात सहभाग घेता येईल. यालाच म्हणतात आरक्षण, म्हणजे काही जागा निश्चित लोकांसाठी बाजूला ठेवणं. आता सोडत म्हणजे काय? तर सोडत म्हणजे जागा कोणाला मिळणार हे ठरवणं. आता मात्र महत्वाचा भाग येतो बरं का. समजा तुमच्या शहरात एकूण 10 वॉर्ड आहेत, म्हणजे छोटे छोटे भाग आहेत. या 10 पैकी 4 जागा शामू गटासाठी आरक्षित आहेत. आता प्रश्न हा आहे की कोणत्या वॉर्डची जागा शामू गटाला मिळणार आहे. येथे चालू होतो सोडतचा खेळ. सगळ्या जागांच्या नावाच्या चिठ्ठ्या एका मोठ्या डब्यात म्हणजेच मतपेटीत आपण शहराच्या सगळ्या वॉर्डची नावं म्हणजे ward number 1, ward number 2, ward number 3 लिहून चिठ्ठ्या तयार करतो आणि त्या एकत्र मिक्स करतो. मग आपण एका लहान मुलाला किंवा निष्पक्ष व्यक्तीला बोलावतो. त्याला शामू गटासाठी असलेल्या 4 जागांसाठी क्रमानं चिठ्ठ्या काढायला सांगतो. आता येते निकालाची बारी. चिठ्ठीत ज्या ज्या वॉर्डचं नाव येईल म्हणजेच ward number 2, ward number 7, ward number 9, त्या त्या वॉर्डमध्ये फक्त शामू गटाचे लोकच निवडणुकीला उभे राहू शकतील. या चिठ्ठ्या टाकण्याच्या आणि चिठ्ठ्या काढण्याच्या प्रक्रियेला म्हणतात आरक्षण सोडत. मंडळी, सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आरक्षण सोडत म्हणजे कोणत्या भागातल्या म्हणजे कोणत्या वॉर्डमधल्या नगरसेवकाची जागा कोणत्या खास गटासाठी म्हणजे अनुसूचित जाती, महिला किंवा मागास वर्ग राखून ठेवायची हे चिठ्ठ्या टाकून लकी ड्रॉ पद्धतीनं निष्पक्षपणे ठरवण्याची प्रक्रिया. आता हे कशासाठी करतात बरं, तर तेही ऐका. जेणेकरून कोणतंही राजकारण न होता अगदी प्रामाणिकपणे आणि आळीपाळीने सगळ्यांना समान संधी मिळेल. एकाच भागात कायम एकाच गटाची जागा आरक्षित राहू नये म्हणून हे आरक्षण सोडत असतं. तुम्हाला ही जागा वाटपाची गोष्ट समजली का? आता तुम्हाला निवडणुकीविषयी, राजकारणाविषयी असेच असंख्य प्रश्न पडले असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा, अशाच नवनवीन आणि ट्रेंडिंग माहितीसाठी आपल्या तरुण भारतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Facebook आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका.